जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील नळगव्हान येथील राष्ट्रीय महामार्गावर भरती व्हावी म्हणून आमदार राजेश पाडवी यांचा रास्ता रोको, सत्तेस असून देखील भरतीसाठी रास्ता रोको आंदोलन. तळोदा तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून आदिवासी समाज चर्चेचा केंद्रबिंदू बनलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदिवासी समाजात धनगरांना सामावून घेण्यासाठी सकारात्मकता दाखवली असल्याने समाजात मोठा रोष व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान शासनाने अनेक वर्षापासून संवर्ग भरती देखील केलेली नाही, तसेच करार तत्वावर केलेली भरती ही तत्काळ रद्द करून कायमस्वरूपी भरती करण्याच्या मागणीसाठी तळोदा शहादा मतदार संघाचे आमदार राजेश पाडवी यांनी अंकलेश्वर बऱ्हाणपूर मार्गावर कुकरमुंडा फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे आमदार राजेश पाडवी सत्तेत असून देखील सरकारच्या विरोधात आंदोलन करीत असल्याने एकच चर्चा सर्वत्र रंगली आहे. दरम्यान संवर्गातील भरती रोखण्यासाठी बिगर आदिवासी समाजातील लोकांनी न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे, परंतु न्यायालयाने भरती रोखण्याचे असे कोणतेही आदेश दिले नसताना सरकारने भरती प्रक्रिया थांबविली असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, आरोग्य सेवक, शिपाई आदी शासकीय सेवांची भरती करण्यास शासन टाळाटाळ करीत असल्याने ती व्हावी म्हणून आमदार राजेश पाडवी यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.
पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आदिवासी विद्यार्थ्यांना मिळालाच पाहिजे, आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. आदिवासी विद्यार्थ्यांचे पेसा भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती जी आहे 17 संवर्गात ती भरून घ्यावी. सुप्रीम कोर्टात कोणतरी बिगर आदिवासी लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी स्टे आणला, असं पण स्टे त्या ठिकाणी नाही आहे. आम्ही माहिती घेतली तर त्या ठिकाणी फक्त सरकारतर्फे आपणच दाखल केलं आहे की शासनाने कोर्टाने जेव्हा सांगितलं की तुम्ही काय तुमचं म्हणणं सादर करा, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत कोर्टात निकाल होत नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही, असं शासनातर्फे दाखल करण्यात आलं. आमचं म्हणणं असं आहे की कोर्ट जो निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, परंतु आमच्या ज्या मुलं मुली आहेत 17 संवर्गातील पेसा भरतीमध्ये झालेली त्यांना आदेश काढून द्या. कोर्ट ज्या दिवशी निर्णय देईल त्यांच्या विरुद्ध देईल तरी आम्ही ते कमी केलेलं आम्हाला चालेल, पण आत्ता त्यांच्या नेमणुका करून द्या, कारण ते मुलं 2 वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलनं करतायत, उपोषणं करतायत, रस्त्यावर फिरतायत.
परंतु कुठलाही निकाल त्या ठिकाणी होत नाही. आम्हीही वारंवार सर्व आमदार जाऊन भेटतो माननीय मुख्यमंत्री महोदयांना, पण कुठलाच त्या ठिकाणी बाबत काही निर्णय होत नाही. म्हणून आज मंत्रालयाच्या पहिल्या माळ्यावरून आपले विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय झिरवळ साहेब यांनी आणि सहा आमदारांनी वरून पहिल्या माळ्यावरून खाली उडी मारली त्यांनी. तेव्हा कुठं शासन त्या ठिकाणी त्यांना भेटलं आणि त्या ठिकाणी त्यांचं ऐकून घेतलं, तरी देखील अजून तोडगा निघालेला नाही. म्हणून आदिवासी समाजातर्फे आपल्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्हीही सर्व आपल्या परिसरातले सर्व आदिवासी तरुण मुलं, सर्व कार्यकर्त्यांनी आज आम्ही अंकलेश्वर बऱ्हाणपूर रस्ता नळगव्हाण फाट्याजवळ आम्ही त्या ठिकाणी बंद केला आणि शासनापर्यंत जी काही असंतोष आदिवासी मुलांमध्ये आहे तो पोचला पाहिजे आणि लवकर निर्णय झाला पाहिजे हा संदेश जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हायवे बंद केला आहे.